एका प्रदर्शनाला मी गेले होते आणि त्यावेळेला तिथे चमक पावडरचा स्टॉल होता, म्हणून मी ते ती एक पावडर घेऊन आले. आणि ती पावडर कशाकरता मी आणली माहिती आहे का? श्रावण महिन्यामध्ये आपल्याला देव घासावे लागतात किंवा पितळेची चांदीची भांडी घासावी लागतात. अशा वेळेला अशी ही नैसर्गिकरित्या तयार केलेली जी चमक पावडर आहे तिचा चांगला उपयोग होईल असं मला वाटलं आणि म्हणून मी तिची खरेदी केली. ही पावडर मी आणल्यानंतर ते आपली घरातली भांडी, स्टीलची भांडी, पितळेची भांडी, नंतर चांदीची भांडी सगळी मी घासून पाहिली आणि खरोखर अतिशय उत्तम आहे. मुख्य म्हणजे हाताला वगैरे काही त्रास झाला नाही. हा व्हिडिओ अजिबात स्पॉन्सर्ड नाहीये, परंतु मला स्वतःला ती आवडली आणि आत्ता ह्या सणावारामध्ये तुम्हाला त्याचा चांगला उपयोग होईल म्हणून या पावडरवर आपण व्हिडिओ केला. चला तर मग आपण बघूया ती पावडर कशी काम करते ते. आता हे पहा, हे चमक पावडरचं जे मी आणलं ना प्रदर्शनातनं, तो हा असा पुडा आहे आणि याच्यात त्यांनी दिलंय बरं का, सगळ्या स्टील, तांब, पितळ, लोखंड सगळी भांडी साफ होतात असं त्यांनी दिलंय. चला आता आपण बघूयात कशी छान साफ होतात. आता आपण हे आपली देवघरातली शंकराची पिंड आणि हा बाळकृष्ण घेतलाय तो आपण घासून बघूयात. प्रथम आपण हे दोन्ही देव पाण्याने ओले करून घेऊया. आता थोडीशी चमक पावडर घालून हे आपण घासायला सुरुवात करूया. जास्तीचं पाणी काढून टाकायचं म्हणजे मग ती घासायला आणखीन आपल्याला सोपी जाईल. ही पिंड आमची जवळजवळ दीडशे दोनशे वर्षापूर्वीची आहे, बरीच जड आहे. मुख्य म्हणजे एक दोन मिनटं आपण ही छान अशी चांगली घासून घेतली पिंड बरं का. आता आपण पाण्यातनं तिला स्वच्छ धुवून बघूयात कशी निघाली ते. मस्त स्वच्छ झाली. मुख्य काय नैसर्गिक सगळ्या गोष्टी असल्यामुळे आपल्याला देवा देव घासायला सुद्धा या पावडरचा आपल्याला चांगला उपयोग झाला. आता हे ताम्हण आहे ते घासून बघूयात आपण. आधी पहिल्यांदा ओलसर करून घेतलंय. आधी पहिल्यांदा निम्मा भाग घासूयात बरं का, म्हणजे आपल्याला थोडासा काय रोज आपण भांडी घासतो त्यामुळे फारसं काळी भांडी नाही आहेत, परंतु त्याचा फरक कसा पडतो ते आपण बघूया. आता हे निम्म घासलंय आपण, एवढा हा भाग घातला, इथे हा थोडासा तसाच आहे बघा, म्हणजे यातला फरक तुम्हाला लक्षात येतोय की नाही. अक्षरशः अर्ध्या मिनिटामध्ये आपलं ताम्हण हे स्वच्छ झालं आणि मुख्य डाग डाग पडले होते ते सगळे गेलेत बरं का. आता हे पूर्ण आपण घासून घेऊया. आता ही आपली पितळेची कढई आहे, आपण ही मागच्या बाजूने हे करून बघतोय. पहिल्यांदा आपण सगळं पाण्याने ओली करून घेऊयात आणि याचा हा निम्मा भाग आपण घासून घेऊयात.
तर ही अर्धी बाजू आपण घासून बघितली बरं का, अगदी अर्धा मिनिटच घासली मी, माझे हात असे काळे काळे झाले छान. आता आपण हे पुसून बघूयात, म्हणजे आपल्याला यातला फरक कळेल, हो की नाही? आहे की नाही ते फरक जाणवतोय की नाही आपला? आता थोडासा माझा हात लागला तरी सुद्धा हा भाग जरा स्वच्छ झालाय, पण इथे फरक तुम्हाला जाणवत असेल, हो की नाही? अगदी अर्धा एक मिनिटामध्ये आपली पितळेची कढई घासून झाली. आता आपण ही, अ, उरलेली कढई पण घासून घेऊया. आणि याचा मुख्य हा जो आतला भाग असतो ना, हा सुद्धा काय होतं, ठेवून ठेवून काळा पडतो बरं का, तो सुद्धा स्वच्छ व्हायला पाहिजे, नाहीतर काय होतं की आपल्या पदार्थांना त्याचा काळा रंग येतो. त्यामुळे हा कलईची बाजू असते ही पण या चमक पावडरने आपण जर चांगली घासली तर त्याचा सुद्धा काळेपणा जो असतो तो निघून जातो, म्हणजे पदार्थामध्ये हा रंग उतरत नाही. म्हणजे आपला रोजचा स्वयंपाक झाला ना की गरम पाण्याने थोडंसं हे विसळून घ्यायचं, म्हणजे तेलकटपणा जातो, आणि चमकने हे घासून पुसून ठेवून द्यायचं, म्हणजे पटकन कमी पाण्यातही होतं आणि पटकन स्वच्छ निघते आणि, अ, छान होते. आता ही आपण पूर्ण घासून घेऊया. आता ही लोखंडी कढई ही पण आपण ओलसर करून घेतली आहे आणि ती आपण याने घासून बघूया. आहे की नाही, गंज जो असेल तो स्वच्छ निघा निघेल आणि मुख्य म्हणजे ती पांढरी स्वच्छ आतनं होईल. आता मात्र ही तर मी हाताने घासली आहे बरं का, तरी सुद्धा एवढा गंज ह्याच्यामध्ये निघालाय.
इतकी छान आपण ही चमकनी घासून काढली आहे. पहिल्या घासणीमध्ये एवढी निघाली, पण अजून आता एक दोनदा तीनदा घासली ना की अगदी चकाचक होईल बरं का.
आपण घासणीने आता ही छान घासून घेऊया. आता आपला रोजचा वापरण्यातला कुकर आहे तो आता थोडासा इथे पिवळा झालाय, तर तो निघतोय का आपण बघूयात बरं का. थोडासा पाण्याचा हात लावलाय आणि आता घासून बघूयात, कारण ह्याने स्टीलची भांडी सुद्धा स्वच्छ निघतात. त्यामुळे हा जर जो पिवळटपणा असतो तो निघाला तर आपल्याला किती उपयोग होईल, हो की नाही. मुख्य काय तेलकटपणा आणि जो एक थर येतो ना आपल्या भांड्यांवर, जो आपल्या डोळ्यांना दिसत नाही, तो सगळा ह्या, अ, चमकने निघतोय असं माझ्या लक्षात आलं. अरे वा, हा कुकर सुद्धा स्वच्छ निघाला बरं का. मुख्य हे बाजूचं जे असतं ना ते सगळं याने निघून जातंय. किती छान नाही का. आता थोडं पुसून बघूयात आपण, निघतोय का आपला कुकर. अरे वा, अक्षरशः नव्यासारखा दिस, खरंच नव्यासारखा दिसतोय. किती स्वच्छ झालाय की नाही. आता हा असा आपण पूर्ण घासून घेऊया.
आहे की नाही? आपली सगळी जी जी उपकरणे घेतली होती, छोटी भांडी घेतली होती, ती स्वच्छ साफ झाली आणि म्हणूनही मला पावडर खूप आवडली. तुम्ही नक्की एकदा वापरून बघायला काहीच हरकत नाही. असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.